सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, आज गुरुवार पण आहे आणि एकादशी पण आलेली आहे, तर देवपूजा करायची होती. तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर बरोबर आता दहा वाजलेले. घरातले सगळी कामं आवरून झालेले, फक्त देवपूजा आणि स्वयंपाक बाकी आहे. तर इथं मी वांगेसुद्धा चिरून ठेवलेले. तर मी आता देवपूजा करून घेते, म्हणजे अर्धा पाऊण तासात, आणि मग त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते. तर इथे आहे ना फुलं तोडून आणलेले, हे बघा, सकाळीच फुलं तोडून घेतलेले होते आज मस्तपैकी देवपूजेसाठी. आणि तर दुधावाले दादा येऊन गेले ना, तर तेव्हाच मी हे कच्चं दूध काढून ठेवलेलं होतं अभिषेक करण्यासाठी. तर याच्यामध्ये मी थोडंसं दही ॲड करते. आज अभिषेक करायचा आहे ना, गणपती बाप्पाचा करायचा, स्वामी समर्थांचाही करायचा आणि विठ्ठल रुक्मिणीचा सुद्धा करायचा. तर हे बघा, काल जे दही टाकलं होतं ना, तर ते दही बघा एकदम घट्टसर दही तयार झालेले. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, एकदम घट्ट दही तयार झालेले, लोण्यासारखं इतकं छान दही तयार होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एकदम मस्त असं दही तयार झालेलं आहे.
देवांश पण उठलेला आहे. गुड मॉर्निंग कर.
Good morning.
आंघोळ करतो ना आता तू? चला मी इथं आता पटकन देवपूजा करून घेते आणि वांग्याची ना भरल्या वांग्याची छानपैकी रेसिपी शेअर करणार आहे. आज थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. मी एक रील पाहिली होती तर, तर इतकी छान दिसत होती त्याच्यामध्ये ती भाजी, तर म्हटलं चला ती ट्राय करून पाहू कसं एखाद्या वेळेस असं नवीन काही आपण ट्राय केलं एखाद्या वेळेस त्याची चव पण छान लागते आणि ते सगळ्यांना आवडतं पण. तर म्हटलं चला, तर त्याच्यासाठी मी थोडीशीच बनवणार ती भाजी, फक्त पाच वांगे ना तेवढीच मी कट करून घेत ठेवलेले. तर चला मी आता पटकन पूजा करते आणि तुम्हाला पण दाखवते.
ये सब क्या हो रहा है पलक? ये सब तो उस नए बावर्ची की वजह से हो रहा है। हाँ, उसने पिताजी के ऊपर कुछ जादू कर।
धर्मदर्शना कृपा करी जगदीशा मतमंदम पालक तुम्ही सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक त्याचे विश्वास भूत प्रेत बांधित कथा काळात गणपतीची पूजा करून येतात. गणपती स्तोत्र जपा होईल सिद्धी असत्य वार्ता गणपतीचे गुण देव कुठे इथे गणपती स्तोत्र संपूर्ण. तर चला इथं मी ना गणपती बाप्पांचा आणि स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि मला एका ताईची कमेंट आलेली होती की तुम्ही कोणते देव विसर्जित केलेले देव्हाऱ्यामधले. लग्न झाल्याच्या नंतर आम्ही इथं आलो तर इथं येताना आहे ना माझ्या सासूबाईंनी मला त्यांच्या देव्हाऱ्यातले देव दिले होते. म्हणजे त्यांनी एक मला राम लक्ष्मण सीताची मूर्ती दिली होती आणि त्यांनी एक गणपती बाप्पासुद्धा दिले होते, एक अन्नपूर्णा माता दिली होती आणि अजून एक कोणते तरी देव असे दोन तीन देव त्यांनी मला सोबत दिले होते. आपल्यामध्ये लग्नामध्ये कसं पहिले बाळकृष्णच द्यायचे, आता तरी सगळे देव देतात, पण तेव्हा पहिले कसे नुसता बाळकृष्णाची एक मूर्ती द्यायची. तर तेव्हा माझ्या आईनं मला एक बाळकृष्णाचीच मूर्ती दिलेली होती. तर त्यांनी काय केलं मग त्यांच्या देव्हाऱ्यातले देव मला दिले. तर मी बरेच दिवस त्यांची पूजा केली. आपल्याला काही कामामध्ये अडथळे यायला लागले, काही कामं होत नसले, म्हणजे काही कामं रखडलेले असले तर मग आपण तर त्याच्यासाठी मग मी केंद्रात गेलेली होती. तर मग त्यांनी पहिले मला माझा देव्हाराच म्हणजे दाखवायचा सांगितलं की तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कोणकोणते देव आहे. तर मग ते म्हणे तुम्ही येताना आहे ना तुमचे देव सोबत घेऊन या, दुसऱ्या वेळेस आले की तांदूळामध्ये तुम्ही पूर्ण देव घेऊन या. तर मग मी जाताना तांदूळामध्ये देव घेऊन गेले. तर त्यांनी मला गणपती बाप्पा, राम लक्ष्मण सीता, अन्नपूर्णा माता म्हणजे माझ्या सासूबाईंना जेवढे देव दिलेले होते ना तर तेवढे देव मला त्यांनी पूर्ण विसर्जित करायचे सांगितले. कारण त्याच्या मागचं कारण म्हणजे तुम्ही जी सेवा करताय म्हणे त्या देवांची, तर ती सगळी सेवा त्यांना घडती म्हणे, कारण त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये आपण घेतलेल्या पैशाचेच देव पाहिजे. तर मग मी ते देव विसर्जित केले आणि नंतर मग परत दुसरे देव घेतलेले, म्हणजे हेच कारण आहे त्याचं. आणि त्यांनी कसं त्यांच्या देव्हाऱ्यातले पूजत असलेले देव मला दिले, म्हणजे त्यांनी जर मला तसे दिले असते तर ती गोष्ट वेगळी, पण त्यांनी त्या पूजा करत होत्या ना तर त्या पूजा करतानाच त्यांनी मला ते देव दिले ना. आपल्याला कसं पहिलं सुरुवातीला एवढं काही समजत नाही.
तर मग ते नंतर ते सगळे देव मला विसर्जित करावं लागले आणि त्याच्यानंतर मग मी परत दुसरे देव घेतले. तर हेच आहे त्याचं कारण, त्याच्यामुळं मग मला ते देव विसर्जित करावं लागले. कारण दुसऱ्यांना दिलेले देव आहे ना आपण आपल्या देवाऱ्यात ठेवायला चालत नाही. आणि एखाद्या वेळेस आपल्यासाठी कोणा जर देव आणला तर मग त्याला त्याची मुद्दल द्यावं लागते, म्हणजे पैसे द्यायचे, म्हणजे ते मग आपल्याला घेतल्यासारखे होतात. एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस आपण कोणी जर तीर्थावर गेलं तर आपल्यासाठी देव घेऊन येतात. तर मग अशा वेळेस काय करायचं, त्याला तुमच्या हिशोबानं जे पैसे द्यायचे असले ते पैसे द्यायचे आणि ते देव घ्यायचे. तर इथे ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ना, तर ही मला माझ्या आईनंच आणलेली आहे. तर मग मी काय केलं होतं, तिला जेवढे जेवढ्याची ती मूर्ती आणलेली नाही ना, तर तेवढ्याची मग मी तिला पैसे देऊन टाकलेले होते. तर अशा पद्धतीनं हे बरेचसे देव मग विसर्जित केले. म्हणजे हेच आहे त्याच्या मागचं कारण की दुसऱ्यांना दिलेले देव आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचे नाही. तर मग मी कसं त्यांनी जेवढे देव सांगितलेले तेवढे देव परत आणले आणि पूर्ण देव परत स्थापित केले मंदिरामध्ये. तर माझा दवर देव्हारा जो आहे ना तो जवळपास केंद्रातल्यानुसारच म्हणजे मी बनवलेला आहे. तर चला इथं छान बोलता बोलता छान पूजा झाली. म्हणजे त्या ताईनं मला कमेंट केली तर त्यांना त्यांच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल. तर चला मी आता पटकन स्वयंपाक करते. तर इथं स्वयंपाकामध्ये ना भरलं वांगं बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी इथं मी हिरवं वाटण तयार करून घेते. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, सांबार, लसण आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टमाटरही घेऊ शकता, पण मग मी काही घेतलं नाही. त्याच्यानंतर मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर जिरं, मोहरी चांगलं तडतडू द्यायची. मोहरीनं शक्यतो चांगली तडतडल्यानंतरच त्याच्यामध्ये दुसऱ्या वस्तू टाकायच्या. इथं मग ते चांगलं तडतडल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये जे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना तर ते ॲड केलं. तर ते वाटण आहे ना थोडंसं तेलामध्ये चांगलं खमंग होऊ द्यायचं, म्हणजे तोपर्यंत ते तेलामध्ये हलवत राहायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदासुद्धा ॲड केला. सहसा आपण वांग्याच्या भाजीमध्ये कां कांदा टाकत नाही, पण जेव्हा मी ती रेसिपी पाहिली ना तर त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला होता. तर इथं मग मी चांगला मीडियम साईजचा कांदा ॲड केला आणि त्याच्यानंतर लगेच मता मसाले ॲड केले. मसाल्यामध्ये मी त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकून घेतली, तिखट टाकून घेतलं, लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली. त्याच्यानंतर ते मसाले चांगले मी तेलामध्ये परतून घेतलेले. मसाले चांगले तेलात परतून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं मसाले शिजण्यासाठी. थोडेसे मसाले ना पाण्यामध्ये शिजू द्यायचे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला. शेंगदाण्याचा कूट मी नंतर का बरं ॲड केला तर कारण मी शेंगदाणे भाजून ठेवलेले आहे ना, तर मग तो नंतरही ॲड केला तरी चालतो. तर इथं जवळपास मी तीन चमचे त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड शेंगदाण्याचा कूट ॲड केला. ते परत तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर इथं त्याच्यानंतर जे वांगे कट करून ठेवलेले होते ना तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून दिलेले. इतकी छान भाजी होते, इतकी छान झालेली होती भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं भाजी. त्याच्यामध्ये काय केलं मी, शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड केलं. जेवढ्या प्रमाणात आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना तेवढ्या प्रमाणात पाणी ॲड करायचं.
त्याच्यानंतर मी त्याच्यावरतून थोडासा गरम मसाला ॲड केला. ऑप्शनल आहे, टाकायचा असला टाकायचा, नाही ते स्किप केला तरी चालतो. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि एकच शिट्टी होऊ द्यायची, म्हणजे जास्त वेळ आपल्याला ते शिजूनही द्यायचं. बस कुकरची एक शिट्टी होऊ द्यायची, लगेच गॅस बंद करायचा, कारण लगेच गाळून जातात, नाहीतर मग वांगे जास्त गाळवणार. तुम्ही जर जास्त शिट्ट्या होऊ द्यायला ना तर मग वांगे गाळून जाणार. थोडेसे म्हणजे एकच शिट्टी होऊ द्यायची, ते व्यवस्थित होतात. त्याच्यानंतर लगेच मी मठ्ठा बनवला. म्हणलं एकदम आता असं गरम होतं आहे ना आणि ह्या दिवसाचा मठ्ठा पिणं चांगला असतो. तर त्याच्यासाठी मी काय केलं, जवळपास पाच सात चमचे असं दही घेतलेले, अर्धी वाटी. आणि देवांशले पण दही खायचं होतं, तर तो सुद्धा आलेला होता दही खाण्यासाठी. तर इथं मी काय केलं, जवळपास वाटीभर असं एवढं दही घेतलेलं आहे. एकदम ताई ताजं दही होतं ना आणि एकदम घट्टसर दही होतं, तर मग एक वाटी घेतलेलं आहे. थोडासा तुम्हाला जर जास्त बनवायचं असलं तर जास्त घ्यायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा पुदिना ॲड केला, एक आल्याचा तुकडा ॲड केलं, थोडासा सांबार ॲड केला आणि थोडंसं जिरं ॲड केलं आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. थोडासा घ्यायचा ओवा, जास्त नाही घ्यायचा. आणि एक मिरची घेतलेली आहे, तिखट म्हणजे थोडंसं कमीच ठेवायचं, कारण मग जास्त जर मिरची ॲड केली तर ते जास्त तिखट होऊन जाणार, म्हणजे आपल्याला ते पिल्याही गेलं पाहिजे ना. तर इथं मग मी ते थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे आबडधोबड असं ठेचून घ्यायचं. मिक्सरलाही जरी बारीक केलं तरी चालते, पण खलबत्त्यामध्ये जेव्हा आपण ते ठेचून घेतो त्याची चव वेगळीच येते. तर इथं मग आबडधोबड असं ठेचून घ्यायचं आणि ते पूर्ण मिश्रण त्याच्यामध्ये ॲड करायचं. त्याच्यानंतर मी काय केलं, रईच्या साह्यानं ते दहीनं असं घोटून घेतलेलं आहे. म्हणजे सहसा ते रईच्या साह्यानं म्हणजे घोटून घ्यायचे, त्याची चव खूप छान येते. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ते बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि परत ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे ते सगळं एकजीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना काळं मीठ ॲड करून घेतलं चवीनुसार. तर याच्यामध्ये सहसा काळं मीठच वापरायचं, म्हणजे त्याच्यामुळे ना मठ्ठ्याला चव छान येते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर ॲड करून घेतली आणि त्याच्यानंतर जे वाटून घेतलेलं मिश्रण होतं म्हणजे ठेचून घेतलेलं ते पूर्ण त्याच्यामध्ये ॲड करून दिलेलं आहे. तर एवढा छान झालेला होता मठ्ठा, एकदम थंड थंडगार. आणि तुम्हाला जर जास्त थंडा पाहिजे असला तर हाच मठ्ठा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आणि एखाद्या वेळेस जर पाणी आणि दही तुम्ही थंड वापरलं तर मग ठेवण्याची गरज नाही, पण थोडंसं ते दही जर वरती ठेवलेलं असलं, पाणी जर तुम्ही माठातलं टाकलं ना, कारण माठातलं पाणी एवढं थंड नसतं, तर त्याच्यानं त्याच्यामुळं मग काय करायचं, थोड्या वेळ तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा ॲड केला आणि थोडेसे पुदिन्याचे पानं ॲड केले. तर इथं बघा एकदम मस्त असा मठ्ठा तयार झालेला आहे आणि एवढा छान झालेला होता, एकदम टेस्टी झालेला होता. इकडं वांग्याची भाजीसुद्धा शिजून झालेली आहे. तर हे बघा एकदम मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. इतकी छान झालेली होती चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं, एकदम मस्त होते हे बघा. आणि तर्री छान आलेली होती भाजीवर.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago.
But all will be okay.
तर इथं देवांचे पप्पा घरी आलेले होते ना, तर त्यांच्यासाठी इथं मी ताट वाढून घेतलेले आहे. मस्तपैकी वांग्याची भाजी घेतली, एक पापड भाजून दिला, हिरवी मिरची आणि मठ्ठा. तर चला मी आता त्यांना देऊन देते आणि त्याच्यानंतर मग मी सुद्धा जेवण करणार. तर चला इथं मस्तपैकी मठ्ठा पिल्याच्या नंतर आहे ना थोडीशी झोप पण येते दुपारच्या वेळेस. तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मग मी लगेच भांडे घासून घेतले. म्हटलं जर आता जर भांडे घासले नाही तर मग काय, एक तर मठ्ठा पिलेला आहे, मठ्ठा पिल्याच्या नंतर काय होतं थोडीशी आपल्याला झोप येते. तर म्हटलं चला आता पटकन लगे हातोहात भांडे घासून घेऊ. तर इथं मग मी भांडे घासून घेतलेले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी फिरायला आलेलो होतो ना बाहेर थोडंसं देवांशला घेऊन. तरी बघा इतका छान सनसेट होत होता, तर इतकं सुंदर वाटत होतं, थोडंसं मी ते कॅप्चर केलं. तर चला तर चला ताईंनो आजचा व्हिडिओ नाही इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.